इथं गवार बटाटे बनवायसाठी मी इथं गवार घेतली खोडून. आता हिला आपण भाजून घेऊया. आता इथे मी गवार भाजून घेणार आहे थोडीशी, हलकीशी आपल्याला भाजून घ्यायची गवार. आता इथे मी भाजून शेंगदाणे घेतलेत, लसूण घेतलाय आणि हिरवी मिरची हे बी आपण टाकून आता कुटून घेऊया. आता गवार भाजून झाली, आपण काढून घेऊया. आता गवार आपण अशी चांगली धुवून घेऊ. आता आपण इथं कढई ठेवली, याच्यात तेल टाकूया. तेल गरम होऊ देऊ आपण, म्हणजे जिरं टाकायचं आपल्याला. जिरं टाकू आता थोडं, आणि मग कांदा, जे दोन कांदे घेतलेत मी असे चिरून, ते पण टाकूया. आणि आपण चांगले परतून घेऊ कांदे. आता कांदा जिरा परतून घेतले. आता याच्यात आपण टमाटे टाकूया. टमाटे घेतलेत कापून असे, टमाटे पण परतून घेऊ. आता इथं टमाटे पण असे परतून घेतले चांगले मऊ. आता याच्यात बटाटे टाकूया चिरलेले बारीक. बटाटे पण असं आपण परतून घेऊया. आता याच्यात आपल्याला मीठ टाकायचे चवीपुरतं, आणि असं मिक्स करून परतून घ्यायचे बटाटे. थोडं आपल्याला मऊ करून घ्यायचे याच्यात. आता आपण गवार पण टाकूया याच्यात. गवार पण आपण परतून घेऊ मस्त. आणि इथे मसाले घेतलेत मी, हळद, धनिया पावडर, सब्जी मसाला, गरम मसाला आणि पण टाकूया. आणि इथे शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, लसूण असं जाडसर कुटून घेतला हे पण टाकूया. हे असं मिक्स करून घेऊ. आणि थोडीशी लाल मिरची टाकते, हिरवी मिरची टाकली म्हणून. आता आपण सगळं असं परतून घेऊ आणि थोडा वेळ ह्याला आपण मसाल्यामध्ये होऊ देऊ गवार आणि बटाटा. आता गवार आणि बटाटे मी चांगलं मसाल्यात परतून घेतले. आता याच्यात आपण पाणी टाकूया थोडंसं. आता थोडं पाणी टाकून आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. हे बघा, आता आपलं पाणी पण असं आटत आलंय, गवार पण शिजली आहे आणि बटाटे पण. आता आपल्याला हे सुकं करून घ्यायचंय. हे बघा, आता भाजी आपली झाली आहे. मी हलकासा रसा ठेवलाय. आता याच्यात कोथिंबीर टाकूया बारीक चिरलेली, मिक्स करून घेऊ. बघा, तयार आहे आपली गवार आणि बटाट्याची भाजी. हिला तुम्ही चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागते. Recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.